संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. मोजणीसाठी गावात याल तर याद राखा, माजी खासदार राजू शेट्टी यांचा सज्जड इशारा. आमची जमीन आम्ही राखण्यासाठी रानात बसायचो का? एकदाच गावात या, शेतकऱ्यांचा ऐकून घ्या. शेतकऱ्यांचा नकार मिळाल्यानंतरही पुन्हा वारंवार गावात मोजणीसाठी कशासाठी येता? मोजणीसाठी गावात याल तर याद राखा, असा सज्जड इशारा माजी खासदार राजू शेट्टी यांनी मंगळवारी दिला. सांगली जिल्ह्यातील मणेराजुरी, अंजनी, कवलापूर, माधवनगर आणि पद्माळे या गावात मोजणी मंगळवारी होती. या सर्व गावांना माजी खासदार राजू शेट्टी, जिल्हा अध्यक्ष महेश खराडे, किसान बँकेचे राज्याध्यक्ष कॉम्रेड उमेश देशमुख यांनी या सर्व गावांना भेटी दिल्या, पण एकाही गावात मोजणी होऊ दिली नाही. सर्वच गावातील मोजणी बंद पाडण्यात आली. मणेराजुरी येथे अदानी आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नावाने भजन म्हणण्यात आलं. याच ठिकाणी शेतकऱ्यांनी आणलेली भाजी भाकरी सर्वांनी खाल्ली. यावेळी प्रभाकर तोडकर, सुनील पवार, रमेश पवार, शरद पवार, राहुल जमदाडे, सुरेश करगणे, दत्ताजी पाटील, विकास पाटील, प्रशांत शिंत्रे, धनाजी पाटील, नवीन पाटील, ज्योतिराम जाधव, घनश्याम नलवडे, भूषण गुरव, विष्णू सावंत, प्रवीण पाटील, अधिक पाटील, मनोहर पाटील, बाळासाहेब पाटील, उमेश एडके, संग्राम पाटील, अरुण सावंत, एकनाथ कोळी, विष्णू पाटील, अमोल पाटील, धनाजी जाधव, भाऊ खाडे, अरुण माळी, राजाराम माळी, अरुण पाटील आदींसह मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते.
शक्तिपीठ महामार्ग जो सांगली जिल्ह्यातून जातो, त्यापैकी मणेराजुरी, अंजनी, सावळी, कवलापूर, माधवनगर, पद्माळे आणि कर्नाळ या भागात आज मोजणीला आलेले आहेत आणि मोजणी बंद पाडलेली आहे. आम्ही शेतकऱ्यांनी याची मोजणी होऊन द्यायची नाही अशा प्रकारचा निर्णय घेतलेला आहे. हा सारा जर परिसर बघितला तर तासगाव तालुक्यातला हा जो परिसर आहे तो सगळा द्राक्षपट्टा आहे. त्याच्यामध्ये एकापेक्षा एक निर्यातक्षम द्राक्ष उत्पादन करणारे हे सारे शेतकरी आहेत. इथं जमिनीची किंमत जर बघितली तर 35 ते 40 लाख रुपये एकर आहे आणि असं असताना कवडीमोल किमतीनं या जमिनी घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय. पण कोटी रुपये दिले तरी आम्हाला जमीन द्यायचीच नाही, कारण आम्ही 20-20, 25 किलोमीटरवरनं पाईपलाईन करून कर्ज काढून पाणी आणलेलं आहे. त्याशिवाय 1 एकर द्राक्ष पीक उभा करायला 4 ते 5 लाख रुपये गुंतवणूक करावी लागते. आणि मग असं असताना लेखणीच्या एका फटकाऱ्यानिशी जर का कुणी मंत्रालयात बसून आमच्या शेतावरून रस्ता काढणार असेल तर ते आम्हाला मान्य नाही आणि त्यामुळं शक्तिपीठ आम्ही कदापि होऊन देणार नाही. इथल्या ह्या सगळ्या सगळ्या गावातल्या लोकांची भूमिका आहे आणि ती रास्तच आहे. शक्तिपीठ मुळात अव्यवहार्य असलं तरीसुद्धा या लोकांनी रक्ताचा शेवटचा थेंब शरीरात असेपर्यंत हा रस्ता होऊन द्यायचा नाही हा निर्णय घेतलेला आहे.
ग्रामसभेचा.
त्याचबरोबर येत्या 15 ऑगस्टला ज्या ज्या गावातून हा रस्ता जाणार आहे, नियोजित रस्ता, त्या गावातल्या ग्रामसभेमध्ये शक्तिपीठ महामार्ग रद्द करावा आणि त्या आमच्या गावातील एक इंचसुद्धा जमीन देणार नाही अशा अर्थाचे ठराव आता आम्ही ग्रामसभेत करून घेणार आहोत.